देवेंद्र फडणवीस यांनी फक्त आठ दिवस उपोषण करून दाखवावे, तुमचे पोट हे कमी होईल. मी त्या परिस्थितीमध्ये बोललं ते तुम्हाला दिसलं, मात्र आमच्या आया बहिणींवर हल्ला करताना त्यांना काही वाटलं नाही का, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांना विचारला आहे. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्यावर हल्ला केला त्यांना फडणवीसांनी बढती दिली, हा त्यांचा न्याय आहे का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर समाजाचा खूप विश्वास होता, मात्र वेळ देऊन त्यांनी तो विश्वास आता गमावला आहे, असं देखील जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.
गृहमंत्री म्हणून स्वतःला मिरवता, दुसऱ्याच्या आई बहिणीवरती हल्ला घडून आणता. त्या नऊ वर्षाच्या मुलीच्या पायात गोळी शिरली, ती गोळी काढताना दीड लिटर पाणी तिच्या पायातून निघालं. तवा नाही का तुम्हाला ती आई बहीण वाटली? तुमची ती आई बहीण वाटली तुम्हाला आणि दुसऱ्याची आई बहीण नाही. वा, गृहमंत्री म्हणून तुम्ही वागताय, तुम्हाला काय करायचं करा, मी आरक्षण घेतल्याशिवाय तुम्हाला सोडतच नाही आता.